हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना गव्हाच्या पिठाच्या तिखट शंकरपाळ्या बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत मस्त अशा एकदम छान अशा शंकरपाळ्या बनवणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी गव्हाचं पीठ 2 वाटी घेते, ही 1 वाटी आणि अजून 1 वाटी घेते. 2 वाट्या गव्हाचं पीठ या वाटीने. आणि त्यासाठी काय साहित्य घेतले बघा, 4 चमचे बारीक रवा, 4 चमचे तीळ आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, जिरा 1 चमचा, ओवा 1 चमचा, मीठ चवीनुसार पाव चमचा, हिंग, कसुरी मेथी 2 चमचे आणि मालवणी मसाला 2 चमचे, एवढं साहित्य घेतलं. आता चला याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. रवा 4 चमचे, तीळ 4 चमचे, जिरे 1 चमचा, ओवा 2 चमचे, हिंग पाव चमचा, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ आणि मसाल्यामध्ये काश्मीरी लाल मिरची आणि मालवणी मसाला 2 चमचे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये 2 चमचे कडकडीत मोहन टाकायचं, आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं. तेल गरम करून घेतलं बघा, हे असं कडकडीत मोहन टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. सगळं चोळून घ्यायचं ते तेल त्याला. गव्हाच्या पिठाच्या या शंकरपाळ्या खूप छान होतात अशा. त्या तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता, सणावाराला करू शकता. ज्यांना गोड आवडत नाही त्यांनी अशा तिखट करायच्या आणि घरच्याच साहित्यामध्ये सर्व आहे. सगळं पीठ चोळून घेतले बघा असं.
मस्त असं खमंग सुवास सुटला पिठाचा असा छान हिंग जिऱ्यामुळे कसुरी मेथी. 15 ते 20 मिनटं आपण रवा टाकला ना, त्यामुळे 15 ते 20 मिनटाला रेस्ट द्यायला ठेवते, झाकून झाकून ठेवते. झालेत 15 ते 20 मिनटं. बघा पीठ आता कसं झालं आपलं, एकदम छान झालं. थोडं तेलाचा हात लावून घेते त्याला. त्याचे छोटे छोटे उंडे करून घेते. पोळे बनवतो ना त्या साईजचे उंडे असे करून घ्यायचे. घेतलेत बघा असे उंडे करून. आता लाटून घेते. आता फोक स्पूनच्या साहाय्याने होल मारून घ्यायचं, म्हणजे फुगायला नको ते जास्त. काट्या चमच्याने असे त्याला होल मारून घ्यायचे, म्हणजे त्या शंकरपाळ्या फुगायला नको अशा.
आई, आई, हे काय? हे काय आई? हे काय? आई पाणी दे ना. आई पाणी दे.
हो हो, थांबा.
आई तांबा मध्ये दे. आई माझा तांबा भेटला. आई माझा तांबा बघ.
हे बघा, असं करून घेतलं. गॅसवरती तेल तापायला ठेवलं बघा. आता त्याच्यावरती टाकून घेते. मंद गॅसवर तळायचं. एकदा तेल गरम करून घ्यायचं आणि त्याचे बुडबुडे कमी झाले की मग पलटी करायचं, हलवून घ्यायचं. अजून एक पोळी लाटून घेते, तुम्हाला करून दाखवते.
झाले ते एकदम बिस्किटासारखे बघा, काढून घेते. अजून एक पोळी लाटली आहे बघा आता, त्याला फोकून हे करून घेतले, होल मारून घेतले. डायमंड शेपचे करते मी, तुम्ही चौकोनी शेपचे केले तरी चालेल, जे आवडतील त्या शेपचे. हे बघा, असे करून घेते, तर तळून घेते परत. झाल्यात बघा सगळ्या तिखट शंकरपाळ्या आपल्या तळून गव्हाच्या पिठाच्या काढून घेते बघा सगळं. रेडीत बघा एकदम कशा झाल्यात, कसं जाळीमध्ये काढल्यात मी अशा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ह्या दिवाळीला असा नवीन पदार्थ.